Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
15 दिवसाच्या आतमध्ये काय निर्णय घ्यायचा ही दिशा ठरवण्यासाठी आम्ही 15 दिवस थांबलो. परंतु वरील श्रेष्ठीकडून आम्ही दोन वेळाला शिष्टमंडळाच्या निमित्तानं पक्ष संघटना आणि पक्षाची स्थिती सांगितली. 15 दिवसानंतरही वरून काय त्याचा आम्हाला बोलावणं आलं नाही. त्यामुळे मी आता काल परवा शनिवारी आम्ही माढा जगदाळे मंगल कार्यालयात सर्व पदाधिकारी, मग मोहोळ असेल, माढा असेल, पंढरपूर असेल, करमाळा असेल, अशा सर्वच कार्यकर्त्यांची मिटिंग त्या ठिकाणी घेतली आणि कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विचारलं आपली पुढील दिशा काय ठरवायची. मग अनेकाच्या बोलण्यामध्ये की आपण आता इतकं होऊन देखील यांना वरच्यांना संघटनेच्या बाबतीमध्ये काही करायचंच नसेल तर आपण भाजप या पक्षामध्ये प्रवेश करायचा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे आम्ही काल माननीय पालकमंत्री गोरेसाहेब शिवाजी सावंत सरांची भेट झाली आणि त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही भाजपमध्ये या. त्याप्रमाणे सरांनी आणि काल ज्या वेळेला मुख्यमंत्री या ठिकाणी आले त्यावेळेला माननीय पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांची भेट घालून दिली आणि सविस्तर चर्चा केली. त्यानंतर 2-3 दिवसामध्ये मुंबईला बोलवतो, चर्चा करूया, प्रवेश कुठे घ्यायची याची चर्चा करून निर्णय घेऊ.
कोण कोण प्रवेश करणार आहे त्यामध्ये?
की परत जे सगळे 40 लोकांचे राजीनामे दिले ते म्हणजे पूर्णच लोक आहेत.
तानाजी सावंत वगैरे ते पण आहेत. शिवाजी सावंत वगैरे पण आहेत.
शिवाजी सावंत मी सांगितलं ना, त्यांनी सांगितलं प्रेस घेऊन तुम्ही निर्णय सांगा आपला काय झाला.
ओके.
आजच आपल्याला माध्यमातून कळालं की काही पदाधिकारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणार आहेत. खास करून दिलीप भाऊ कोल्हे असतील, हरिभाऊ चौगुले असतील, समर्थ मोठे असतील, या लोकांनी मला वाटतं आता कॅमेऱ्यासमोर येऊन त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. काही दिवसासाठी दिलीप भाऊ राष्ट्रवादीतून शिवसेनेत आले होते, त्यांनी आम्हाला खूप असं मार्गदर्शन केलं, ते ज्येष्ठ नेते आहेत आणि आता खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीला त्यांच्या अनुभवाची कामाची गरज असल्यामुळं त्यामुळे ते आता भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. मला वाटतं भाऊंचा आता तिसरा कितवा पक्षप्रवेश आहे माहित नाही, चौथा पक्षप्रवेश आहे आणि आता भारतीय जनता पार्टीत ते प्रवेश करून भारतीय जनता पार्टी वाढवण्याचं काम करतील. आमची युती आहे, जरी ते आमचे जुने सहकारी असतील त्यांच्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही आहे. शेवट दिल्या घरी सुखी राहा, काम करा, तिथं राहून ज्या इथं काही गोष्टी घडल्या तर न होता तिथं सुद्धा एकोपा ठेवण्याकरता ह्या सगळ्या मंडळींना काम करावं, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना वाढीसाठी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेसाठी येणाऱ्या काळात काम करणार आहोत आणि अनेक प्रवेश शिवसेनेत होणार आहेत. अवघ्या काही दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येईल की शिवसेनेमध्ये प्रवेश करणाऱ्यांची रांग जरी 2-3 पदाधिकारी केले तरी हजारोच्या संख्येनं काही आदर पक्षातनं शिवसेनेमध्ये येताना आपल्याला बघायला मिळेल.
भाऊ, खरं तर शिवाजी सावंत देखील भाजपच्या वाटेवर आहेत.
परंतु ते गेले.
तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष काम केलेले आहे.
प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर हे अतिशय ज्येष्ठ नेते आहेत. त्यांचा शिवसेनेला खूप उपयोग झालेला आहे. ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी आजवर शिवसेना वाढीसाठी काही प्रयत्न केला आहे, पण आज काही कारणाने ते पक्ष सोडत आहेत. मला असं वाटतंय त्यांच्या स्थानिक राजकारणाचा, त्यांच्या कौटुंबिक राजकारणाचा हा निर्णय आहे का काय असं वाटतंय. त्याच्यामुळं ते जिथं जातील तिथं त्यांचं नेतृत्व करण्याचं काम करतील आणि त्यांनाही सुद्धा माझ्या खूप शुभेच्छा आहेत. आज भारतीय जनता पार्टी आहे, युती आहे, त्यामुळे आम्हाला सुद्धा आज जरी तिकडे गेले असले तरी पुन्हा मांडीला मांडी लावून बसायचं आहे. अजितदादाचा गट असू द्या, हे असू द्या, आणि हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा.
बापू, खरं तर युती धर्म पाळत असताना आपल्या सहकार्या पक्षाचे नेते फोडायचे नाहीत असा साधारणतः धर्म असतो.
शिवसेना नेतृत्वाला असं वाटलं नाही का की या
मात्र असं असताना देखील
आणि नाही, ही जी काही घटना घडली आहे याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीने काय केलंय असं मला मुळीच वाटत नाही. काही स्थानिक राजकारणामध्ये आणि त्यांच्या कौटुंबिक राजकारणामध्ये कंटाळून काही लोक पक्षप्रवेश करत आहेत. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीनं काही जास्त परिश्रम घेतलेत असं वाटत नाही, कारण या लोकांनी हा निर्णय घेतला होता आणि ऑपरेशन लोटस वगैरे नाही, ऑपरेशन टायगर काही दिवसात आपल्याला दिसेल.
परंतु आपल्या पक्षाला या लोकांची गरज वाटली नाही का?
नाही, ह्या लोकांची नक्कीच गरज होती. यांच्या मार्गदर्शनाखाली याआधी सुद्धा शिवसेना मोठ्या प्रमाणात काम केलेली आहे. पण आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे अतिशय तुम्हाला माहित आहे कशा पद्धतीचे कणखर नेतृत्व आहे आणि ते नेतृत्व त्यांच्या समंजस पद्धतीनं जर त्यांच्यापाशी काही गोष्टी मांडल्या गेल्या असत्या तर नक्की त्यातनं मार्ग निघाला असता. पण हट्टीपणाने आपण आपल्याच मनासारख्या काही गोष्टी कराव्यात असं म्हटल्यामुळं मला वाटतं कदाचित ह्यात मार्ग निघालेला नाही.